काय केलं?
एका देशाचं विमान दुसऱ्या विमान देश एका देशाच्या
मेकिंग काढलंय मी याचं. मेकिंग काढलंय आत्ताचं डिस्कशन तुमचं.
एका देशाचं विमान दुसऱ्या देशाच्या विमानतळावर अतिरेक्याने
काय म्हणला? एका देशाचं विमान
एका देशाचं विमान दुसऱ्या देशात विमानतळावर अतिरेक्याने हायजॅक केलं.
झालं का पाठ?
नाही. एका देशाचं विमान दुसऱ्या देशाच्या विमानतळावर अतिरेक्याने हायजॅक केलं.
हा, झालं. काय?
एका देशाचं विमान दुसऱ्या देशाच्या विमानतळावर अतिरेक्याने हायजॅक केलं.
हम्म.
एका देशाचं विमान दुसऱ्या देशाच्या विमानतळावर अतिरेक्याने हायजॅक केलं.
हम्म.
फक्त पाठांतर झाल्यासारखं वाटते ते.
मग नॉर्मल आहे ना.
त्या देशाचं विमान त्या देशात असं म्हणलं असतं तरी जमलं असतं ना.
काय आहे, एक विमानतळ आहे.
हे देश.
तिथं ठेवलं.
कट.
ते जाते ना बरं का तिकडं लोणावळ्याला. लोणावळ्या कट होत नाही तोपर्यंत बघा.
ते पा- आपल्या ह्याच्यावर तळ्यावर तलावावर तलावावर.
तुम्ही कट म्हणलेच नाही. हा.
अडीचशे लावले म्हणून अडीचशे पर्यंत
अय्यो, पर्स तिथंच राहिली.
फक्त जाऊपर्यंत आपलं वाट बघितली, पुन्हा नंतर झोप. मला पळू द्या आता कवर.
कसा आहेस?
मस्त एकदम भारी.
मस्त. सीन कधी?
काय होईल, चालू आहे सीन त्याच्यानंतर.
अच्छा, याच्यानंतरच आहे काय?
सरपंच का विचार
सीन.
तयारी बियारी खतरनाक झालेली दिसत तिथे
करायला लागले.
ए
एकदम टवटवीत.
नंबर एकच बघ, वन टेकच सीन आहे आता बघ ना.
हा ना,
मग
बघू आपण परत मेकिंग चालू करतो सीन चालू झाल्यावरती किती तयारी कळेल ना आपल्याला.
हा हो बघ लगेच.
मला द्या ना पाणी.
ये नको ये नको, ये गरम पाणी तू पी पी ना.
अहो, पाणी तर खरी मजा आहे ना, तुम्हाला नाही माहिती पण. मग काय?
ओके कट, चलो आलं बेस्ट आलं.
गाडी लावून येऊ का?
चलो नेक्स्ट सीन.
हा सरपंचाला बोला सरपंच.
सरपंच झोपल्यात.
झोपलेत आप्पा.